श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
थोडंसं मोठ्या आवाजात बोला.
हं.
तुमचं नाव काय?
मी नमस्कार, मी रेखा राजेंद्र गोरे,
अं, गाव कोणतं?
मूर्तिजापूरला राहते.
अं, बरं, तुम्हाला काय त्रास होता?
मला म्हणजे गुडघ्यामध्ये पेन होत होते.
हां.
गुडघ्याचा त्रास म्हणजे खूप सूज आली होती गुडघ्यावर.
बरं, मग डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
डॉक्टरांनी तर हेच सांगितलं की तुम्हाला ऑपरेशन करावं लागते, ऑइल कमी झालं आहे, गुडघे घासले आहे.
बरं, आता किती दिवस झाले प्रॉडक्ट घेऊन?
हां. मला झाले तरी सोळा सतरा दिवस झाले.
आज अं, काय आहे आता कंडिशन कशी आहे?
हां. आता म्हणजे मी सूज कमी झाली आहे आणि चालू शकते.
हां.
मी मला चालता पण येत नव्हतं.
चालता येत नव्हतं, आता चांगलं चालता येते.
हां, चाल हां, आता चांगलं चालता येते, पेनही कमी झाले.
हां. आणि डॉक्टरांनी किती खर्च सांगितला होता?
हां. डॉक्टरांनी मला सांगितलं होतं दीड दोनपर्यंत सांगितलं होतं.
दीड दोन लाख रुपये खर्च येणार होता.
हं, दीड दोन. हां.
पण आता ते कंडिशन अशी आहे की आता ऑपरेशन करायचं काम पडणार नाही.
हां. नाही. हां हां. नाही नाही, असं मला वाटतं आहे का काम पडणार नाही.
आणि बरं, आता हे समर्थ सक्सेसचं प्रॉडक्ट घेतलं तर त्याबद्दल तुम्हाला असा रिझल्ट आला, तर तुम्ही याच्याबद्दल लोकांना काय सांगाल आता?
हां हां हां. तर असं म्हणजे मग मला आता चांगलं वाटत आहे. हां.
हां, तर बाकीच्यांनी ते घ्यावं त्याच्यासाठी तुम्ही.
म्हणजे हां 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 असं. हां, ऑपरेशन जर टाळायचं असेल तर ते समर्थ सक्सेसचं प्रॉडक्ट तुम्ही घ्या.
हां
म्हणजे हां.
हां बरं, याचे साईड इफेक्ट वगैरे आहे का काही?
नाही, साईड इफेक्ट काहीच नाही झाला मला, तर काहीच नाही झाला.
काही जे काही आहे ते चांगला चांगलाच रिझल्ट आहे.
असं हां हां. आणि चांगला रिझल्ट येत आहे.
बरं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.